मानवी हक्क अधिकारासाठी लढा देणारे माध्यम, पृथ्वीवरील सर्व सजीवांसाठी काम करणारी news, A P crime news.
माझं नाव प्रशांत सरतापे. मी बारामती नगर परिषदेसमोर चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उपोषणाला बसलेलो आहे. तर माझं उपोषणाला बसल्याचं कारण असं आहे की की मी बारामती नगर परिषदेला माझा तक्रारी अर्ज अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी दिला होता. तो या संदर्भात होता की बारामती हद्दीमधील काही अनंतराव पवार उद्योग भवन शिवाजी चौक येथील बेकायदेशीर जे बांधकाम आहेत तर त्यासाठी मी त्यांना अर्ज दिला होता की ते बेकायदेशीर बांधकाम आहेत ते तुम्ही अतिक्रमण काढण्यात काढून घेण्यात यावं नगरपालिकेमार्फत आणि त्यांना तशी कारवाई त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. तर मी त्यांना अर्ज दिला होता. त्यानंतरनं मी पाठपुरावा केल्यानंतर तर त्यांना नोटिसा इश्यू झाल्या. त्याच्यामध्ये त्यांना नोटीस अशा देण्यात आल्या की तुम्ही तुमचं बांधकाम अवैध बांधकाम जे काय केलेलं आहे तक्रारी तर ती नोटीस मिळाल्यापासून सात दिवसात काढून घेण्यात यावं. तर ती नोटीस दिलेली तारीख एकोणीस बारा दोन हजार चोवीस होती. तर आज सात दिवस होऊन देखील गेले तरी पण कारवाई कोणती झाली नाही. तर मी नगरपालिकेशी पाठपुरावा केला. त्यानंतरनं जो काय कारवाई करण्याचा विलंब झाला त्याच्यामुळे मी उपोषणाचा अर्ज दिला आणि त्याच्यामध्ये असं मी सांगितलं की जे अधिकारी आहेत जे त्यांचं कर्तव्य आहे तर ते व्यवस्थित कर्तव्य पार पाडत नाहीत आणि जे अवैध बांधकाम आहेत त्यांना पाठीशी घालतात. त्याच्यामुळं जे नियमामध्ये जे बस म्हणजे जे अधिकारामध्ये कर्तव्यात कसूर केलेला आहे त्यांनी का अधिकाऱ्यांनी त्यांच्यावरती पण कारवाई कर व्हावी आणि ज्यांनी नोटिसा दिल्यानंतर बी शासनाचं पालन केलं नाही, शासन निर्णयाचा ज्यांनी दखल घेतली नाही तर त्या लोकांवर बी कायदेशीर फौजदारी गुन्हा दाखल व्हावा आणि त्वरित ते तत्काळ बांधकाम पाडण्यात म्हणजे काढण्यात काढून घेण्यात यावं अतिक्रमण. यासाठी मी उपोषण.